मित्रांनो, हे आमचं निसर्गरम्य वारे बीच. काही फिशिंग बोटी समुद्रात फिशिंग करताना दिसत आहे, तर काही लोक इथे खडपात हुक फिशिंग करताना दिसत आहेत. आता तुम्हाला मी एक म्हणजे एक खडपुलीचं झाड दाखवतो, त्याला आम्ही खडपुली बोलतो. हे बघा, ही फुलं बघा. त्याचं फळ पण तुम्हाला मी एक दाखवतो, इथे आहे. हे बघा, फळ बघा. तर मित्रांनो, फळा फुलांनी भरलेलं असं आमचं कोकण.